नमस्कार. तर आता आहे ना 4:30 वाजले, 4:30 वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर आज मस्त अशी घराची साफसफाई केली किचनमधली. तो काही व्हिडिओ तुमच्या संग शेअर केला नाही. तर सकाळची रुटीन मी तुमच्या संग शेअर केलं होतं. त्यानंतर सर्व घरातलं आवरून घेतलं. घरात किचन आहे ना सर्व खराब झालं होतं, कारण खूप असं धूळ वगैरे उडती ना, ती सगळी माती घरामध्ये येते ना, त्यामुळे ना सगळ्या किचनवरती ना डब्यांवर धूळ साचलेली होती. त्यामुळं म्हटलं चला आज आहे ना परदोस पण आहे आणि उपवासाचं चला तर म्हटलं घरामध्येच आहे आज, तर तेवढं किचन आवरून घ्यावं. तर खूप धूळ वगैरे साचलेली होती ना त्यावरती, तर मग किचन आवरून घेतलं सर्व. आणि त्यानंतर आहे ना फ्रीज आवरायला घेतलं. तर फ्रीज पण आहे ना माझं जुनं जे खूप दिवसापासूनचं आहे, म्हणजे 25 वर्ष पुरं जुनं फ्रीज आहे हे. तर प्रत्येक वेळेस असं म्हणतो नवीन घेऊ घेऊ, पण कसं आहे जुनं ते सोनं. जुनं फ्रीज आहे ना खूप छान चालतं माझं, त्यामुळे ना एवढं खास वाटत नाही नवीन फ्रीज घ्यावा असं. तर चाललंय चाललंय तोपर्यंत. तर म्हटलं चला आज आहे ना फ्रीजची अशी मस्त साफसफाई करून घ्यावं. तर फ्रीजमध्ये ना थोडंसं माझे खराब पण झालं आहे, दरवाजाचे 2 स्टँड आहे ना तुटून गेले आणि काच पण फुटलेली आहे. पण फ्रीज आहे ना एकदम व्यवस्थित चालतंय, त्यामुळं काही नवीन फ्रीज घ्यायची एवढं काही वाटत नाही. तर मग असंच वाटतंय का जुनं फ्रीज आहे खूप छान चालतंय, तर असू द्या जुनी आठवण. तर मग पहिले लोकं म्हणायचे ना जुनं ते सोनं, तशा त्या प्रकारे जुनं फ्रीज आहे पण खूप छान असं चालतंय. तर चला आज आहे ना फ्रीजची सगळी साफसफाई झाली. भाजीपाला आणायला जायला होते, म्हटलं तोपर्यंत आहे ना आपण फ्रीज वगैरे पुसून घ्यावं. घरात पण आवरून झालं आहे ना, तर मग आवरून झाल्यानंतर रिकामा वेळ मग बसण्यापेक्षा म्हटलं चला फ्रीज पण पुसून घ्यावं. त्याला पण आहे ना कधी कधी आमच्याकडं कसं दिवस दिवसभर लाईट राहत नाही, त्यामुळं फ्रीजचा पण वैस वास येतो ना. तर चांगलं फ्रीज आहे ना आज मस्त स्प्रे करून आहे ना पुसून घेतलं. मी ना याचं पाणी केलं होतं, निरमा पावडर आणि शॅम्पू टाकला होता थोडासा आणि विनेगर टाकलं होतं. तर त्याचं आहे ना पाणी करून मस्त असं फ्रीज पुसून घेतलं. आणि त्यानंतर मग सर्व सामान जे काढलेलं होतं ना दूध वगैरे ते ठेवून दिलं. तर मग मस्त असं फ्रीज दिसायला लागलं, खूप छान वाटलं असं मस्त असं पांढरं शुभ्र फ्रीज पाहून. आणि वास पण खूप छान यायला लागला फ्रीजमधला. आणि दरवाजा पण मी जरी दरवाजाला स्टँड नाही ना तरी पण मस्त असे पुसून घेतलं होतं. आणि एक कॉटनचा कपडा घेतला होता मी फ्रीज पुसायला, त्याच्या एका साईडला ना म्हणजे असं खराब कपड्याने पुसायचे आणि दुसऱ्या साईडनं आहे ना चांगला कपडा केला होता त्यांनी पुसून घ्यायची नंतरून. तर बघा मस्त असं फ्रीज पुसून झालं आणि त्यामध्ये सामान पण लावून दिलं. आता याच्यामध्ये ना भाजीपाला आल्यानंतर तो पण ठेवून देईल. तर मस्त असं फ्रीज दिसायला लागलं लगेच नव्यासारखं. तर चला आता आहे ना मळ्यात जायचं आहे गिन्नी गवत तोडण्यासाठी.
तर बघा आता आम्ही गिन्नी गवत तोडायला आलोय. आमचं नारळ बघा, वाव, बापरे लय उंच आहे. हे बघा किती मोठे मोठे नारळ आले.
इथं गिन्नी गवत तोडतो आता आम्ही।
तर बघा इथंच आली मी गिन्नी गवत तोडायला, घराजवळच आहे आमचं गिन्नी गवत। तर गायींसाठी म्हणजे म्हशींसाठी तोडायचं होतं मला, तर म्हटलं चला थोडंसं तुमच्या संग पण शेअर करावं। हिरवगार निसर्ग मस्त दिसतो ना, भारी वाटतं उन्हाळ्यामध्ये असं हिरवगार पाहिल्यानंतर। तर आमचं नारळाचं झाड दाखवलं मी तर तुम्हाला। आमच्या घराच्या पाठीमागचे खूप असं उंच गेलंय, पण इतके मोठमोठे नारळ आहे त्याला पाडताच येत नाही। ते वाऱ्याने जेव्हा पडल ना तेव्हाच आपले फक्त, नाही पडले तर ते वरतीच वाळून जातात आणि नंतर मग जास्त वारा आला का मग पडतात ते। तर आता आहे ना गिन्नी गवत तोडून घेते आणि मग तुम्हाला दाखवते।
गिन्नी गवत झालं तोडून, आता विराज वाहून घे। चला मी तुम्हाला आहे ना सफरचंद दाखवते।
हळू. हां.
हे बघा मस्त असं सफरचंद आलंय, एकच आलंय पण मोठं होतं का नाही काय माहिती, पण आलंय एक मस्त असं सफरचंदाच्या झाडात।
त्या टेकू डायरेक्ट.
बघ हो मग बघा आंब्याचं झाड पण खूप मोठं झालंय। आणि इथं आम्ही सफरचंदाचं झाड लावलेलं आहे। खाली बघा मस्त असं डेरा दिलाय त्यांनी, वरती झाड। इथं
पानट गावात फुटा नाही त्याला पानट
इथं पण छोटंसं आहे पाहिजे, ते वाळलं रे। <laughs> इकडं पपईचं झाड आहे।
तोडून टाका ते.
अरे थोडं थोडं ने ना, ए भैया थोडं थोडं ने, एवढ्या एकखटी न्यायला पाहतो। अरे जड आहे,
एवढे घेऊन राहिली का
ऐकायचंच नाही भाऊ तू। सांग बरं, इतकी मोठी कवळी नेण्यापेक्षा दोन वेळेस नेला असं काय बरं, शेवटी दोन वेळेसच न्यावं लागलं काय रे?
ते रचेलच बरोबर.
पाय आता तुझं तारा।
माग पुढे झालं ना ते.
बघा इथं पण गिन्नी गवतामध्ये मस्त असा मोठा आंबा झालाय आमचा। तिकडं पण आंब्याचे झाड लावलेले, एक नारळाचं आहे, लांब आहे पण ते। तर बघ मस्त असं संध्याकाळचं वातावरण आहे।
तर बघा संध्याकाळचं वातावरण किती छान दिसतंय ना, मस्त असं लाली आलेली आहे आणि मस्त वातावरण दिसतंय संध्याकाळचं, खूप भारी वाटतंय, असं वाटतं मस्त निसर्गात आलोय आपण।
हाय हॅलो गुड इव्हिनिंग, मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे। आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना। इव्हिनिंगची वेळ 5 वाजले, 5 वाजले वगैरे पुसून झालंय, गाईंना गवत आणून झालंय, गिन्नी गवत कापलं होतं ते पण आणून झालंय। आता संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी। तर संध्याकाळचे आता 6:30 वाजले, 6:30 वाजता स्वयंपाकाला सुरुवात करते। तर चला आज आहे ना परदोस सोडायला मी काय काय करणार आहे ते तुम्हाला दाखवते ह्या व्हिडिओमधून, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा।
तर बघा इथं आहे ना मस्त असे वरण केलं आहे, वरण भात केला आहे मी आज उपवास सोडायला. आणि सकाळची कोबीची भाजी पण होती, मग भाजी काही बनवली नाही, तीच भाजी खाणार आहे आम्ही. आणि पाहुणे आले होते त्यामुळं काही वरणाची रेसिपी तुमच्या संग शेअर करता नाही आली, कारण त्यांच्या संग बोलता बोलता स्वयंपाक करून घेतला मी आज सर्व. आणि हे बघा मस्त आता आहे ना स्वयंपाक पूर्ण झाला आहे ना, तर आता बाहेर जेवायला जायचं आहे आम्हाला. कसं काहींना व्हिडिओमध्ये यायला आवडतं, काहींना आवडत नाही, त्यामुळं मी काही शूट घेतलं नाही पाहुणे आलेले, त्यामुळे ना मग स्वयंपाक करून घेतला आणि तुम्हाला पण काही दाखवता नाही आली रे मला रेसिपी. तर असो चला आता आहे ना आम्हाला बाहेर जायचं आहे जेवायला, तर आता आम्ही बाहेर जातो जेवायला, त्यानंतर परत तुमच्या संग बोलतो. आणि बाहेर ओट्यावर वातावरण कसं आहे ते पण तुम्हाला दाखवती.
तर <coughs> आम्ही जेवण करतोय बाहेर मोकळ्या वातावरणामध्ये मस्त. या तुम्ही पण जेवायला, मस्त वरण भात खायला.
थोडंसं बाहेरचं वातावरण पण बघा. वार सुटलं मम्मी आता.
हा ना, वारं.
तर बघा असं रात्रीचं वातावरण आहे मस्त असं, आणि बाहेर हवेमध्ये मस्त जेवायला आलो आहे, तर खूप भारी वाटतं बाहेर, कारण फॅनची हवा पण गरम लागते, त्यामुळं बाहेर आहे ना गार हवेत जेवायला भारी वाटतं.
तर चला हे बघा आमचे जेवण वगैरे सर्व झालंय. वरती टेरेसवर आलोय आम्ही झोपायला. खूप असा अंधार आहे, टॉर्च लावून बोलायचं काम चालू आहे. खूप गरम होतं घरामध्ये, त्यामुळे ना बाहेर आलोय. तर बघा मस्त असं मोकळं वातावरण आहे, खूप छान वाटतं बाहेर, आहे ना रे विराज?
हा हा.
हे बघा मस्त असं मोकळ्या वातावरणात बाहेर आलोय आम्ही झोपायला. मी आहे, विराज आहे, दीदी आहे. या बघा टॉर्च लावलेली. व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अरे अरे झालं ना अंधार. <laughs> व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा आणि आमचे असे छान छान व्हिडिओ बघत राहा. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय, धन्यवाद. एकच साईड दिसते, एक साईड काय. <laughs>